पंढरपूर तालुक्यातील देवडे या गावातील ग्रामपंचायत असलेल्या महिला सरपंचाने एक अनोखा उपक्रम केला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या संकल्पनेतून देवडे गावातील सर्व महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जमा झालेले पैसे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मोफत काढून देण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे विविध बँकेत जमा झाले, परंतु बँकेत होत असलेली गर्दी व रांगा लागल्याचं लक्षात येताच देवडे गावच्या आदर्श सरपंच सौ प्रमिला झांबरे यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्येच कॅम्प घेऊन जवळपास शंभरहून अधिक महिलांना तीन हजार रुपये प्रमाणे पैसे दिले गेलेत. यामुळं महिलांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे समाधानाचं हास्य उमटल्याचं दिसून आलं. यावेळी गावचे पोलीस पाटील सौ उज्ज्वला पाटील, सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे, विजय मोरे, विष्णू भोसले, प्रसाद सुतार, समाधान भोई, सोमनाथ मोरे, कुमार कांबळे, राणी कडलासकर, ग्रामसंघ अध्यक्ष विजया पाटीलसह आदी महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी देवडेगावची सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे. अं, आपल्या गावामध्ये अं, जी मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजना जी योजना चालू केलेली आहे त्याचे मोफत गेल्या महिन्यामध्ये फॉर्म भरून दिले होते. आता म्हणजे त्या त्या योजनेचे पैसे सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि बँकेमध्ये एवढी गर्दी आहे की अं, तिथे जाऊन पैसे काढून घेण्यात सर्व महिलांना म्हणजे प्रॉब्लेमच होत आहे. त्याच्यामुळे भावी आमदार अभिजित आबा पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही एक योजना चालू केलेली आहे. त्या महिलांचे जे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे ते आम्ही आमच्या गावातच मोफत अं, काढून देण्याचा जो म- उपक्रम केलेला आहे. आणि जी ही मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणी योजनेची सुरुवात केलेली आहे ती खूप अत्यंत चांगली चांगली योजना आहे. त्यांचे मी मनापासून अं, मनस्वी आभार मानते.
नमस्कार, मी उज्ज्वला विलास पाटील, पोलीस पाटील देवडे. अ, मी सध्या पोलीस पाटील या पदावर आहे आणि जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या सुरू आहे त्या योजनेचे पैसे आम्ही गावामध्येच अ, बँकामध्ये जास्त गर्दी झाल्यामुळे आम्ही गावामध्ये ग्रामपंचायत ऑफिसमध्ये पैसे काढून देण्याचा उपक्रम राबवलेला आहे आणि ही योजना खरंच अत्यंत अ, चांगली योजना आहे. अ, त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांचे मनस्वी आभार मानते.
बडोदा बँक आहे ना? कोणती बँक आहे?